Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण आपल्या तुळशी मातेबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. तसेच तुळशी मातेला एवढं महत्त्व का आहे याचीही माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, तसेच शेअर करा तुमच्या इतर मित्रांना, मित मैत्रिणींना, तसेच सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या तुळशी मातेचं धार्मिक महत्त्व काय आहे ते आपण बघूया. आपल्या पूर्वजांनी आपल्याला पहाटे प्रत्येकाने तुळशीला पाणी घालावे असे सांगितले आहे. आपण अजूनही काही घरामध्ये पाहतो की तिथल्या दिनचर्येमध्ये रोज पहाटेच लवकर उठून के केर काढणे, स्नानादी कार्य संपवून देवपूजा करणे आणि त्यानंतर तुळशीला पाणी घातले जाते. तुळशीचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असून पहाटेच तुळशीला पाणी का घालायचे इतकं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्या पुराणामध्ये एक कथा सांगितली जाते. जालिंदर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राक्षस असतो. आपल्या पराक्रमाच्या बळावर त्याने देवांना आणि साधू संतांना फार त्रासही दिला होता. त्याचबरोबर त्यांना कसे रोखायचे असा प्रश्न सर्व देवांना पडला. मग देव विष्णूला शरण जाऊन जालिंदरापासून आपले रक्षण करण्याची विनंती करतात. विष्णूने जेव्हा जालिंदराबद्दल माहिती काढली तेव्हा त्यांना असे कळाले की त्याची पत्नी वृंदा ही सती पतिव्रत आहे. तसेच तिच्या पवित्र पतिव्रतेचा सामर्थ्याने जालिंदर विजयी होत असतो. त्याला पराजित करायचे असेल तर वृंदाच्या पतिव्रताचा भंग करणे हाच एक उपाय असतो. तर ते करण्यास कुणीही धजावत नाही. अखेर ती जबाबदारी विष्णू स्वीकारतात. जालिंदराचे रूप धारण करून श्री विष्णू वृंदेच्या महालात जातात. आपले पती आले असे समजून वृंदा त्यांना आलिंगन देते. तिच्या पतिव्रताचा भंग होताच जालिंदराचा मृत्यू होतो. देवांनी मारलेल्या बाणाने त्याचे शिर वृंदेच्या दारात जाऊन पडते. नवऱ्याने ती नवऱ्याचे शिर पाहताच वृंदा चकित होते आणि विष्णूला विचारते, तू कोण आहेस? त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपात प्रकट होतात. संतप्त झालेली वृंदा विष्णूला तू दगड होऊन पडशील आणि मला माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळेच घडला, तसाच तुलाही तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल असे शाप देते. भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते, तू मला आता भ्रष्ट केलेस, आता मला कोण स्वीकारेल? तेव्हा भगवंत म्हणतात, सर्व तुझी पूजा करतील, त्यांच्यावर माझी कृपा असेल. त्यानंतर वृंदा ही सती जाते. पुढे तिच्या शापामुळे राम अवतारामध्ये भगवंताला सीतेचा विरह सहन करावा लागतो. देव दगड होऊन पडतात, त्यालाच शालिग्राम म्हणतात. ज्या ठिकाणी तिच्यावर अंत्यसंस्कार झाले तिथे तुळशीचे रोप उगवले, तीच ही तुळस. वृंदेच्या नावावरून ज्या ठिकाणी तुळस लावली जाते तिला वृंदावन असे म्हटले जाते. तीच तुळस कृष्णाने पांडुरंगानेही धारण केली. याच विचाराने वारकऱ्यांनीही तुळशीला आज तागायत पूजनीय मानले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत Shree Swami Samarth.